मंडळी, आपण अनेकदा विशेष कामगिरी केलेल्या कर्तृत्ववान किंवा असामान्य महिलांशी गप्पा मारतो किंवा त्यांच्या मुलाखती ऐकतो. ऐकल्या पाहिजेतच, कारण त्या प्रेरणा देणाऱ्या असतात, ऊर्जा देणाऱ्या असतात. पण दैनंदिन आयुष्य जगणाऱ्या ज्या महिला आहेत, आपण सामान्य म्हणू, विशेषतः गावाकडच्या त्या महिलांशी गप्पा मारल्या तर आपल्याला काय सापडेल? निखळ आनंद.
हे इकडे एवढं करून रानावनात नेत होत्यात लाकूड फाटं आणायला, आंब्याचे करंडे आणायला. फक्त माहेरी मी काय केले नाही, घरात नाही घरात.
मग माहेरचे काय म्हणत नव्हते?
वाटायचं मी इकडे काम करत बसायची ना, मग त्यांनाच वाईट वाटायचं. पोर म्हणतं कुठे पडलं बघा हे माझं.
<laughs> मोठा बंगला, पॉश गाडी, फ्लॅट्स, सो कॉल्ड सेटल आयुष्य मिळवण्यासाठी हव्यास नाही, त्यासाठीचा त्रागा नाही, जीवघेणी स्पर्धा नाही. पण म्हणून सगळा आनंदच आहे असंही नाही. माणूस आहे म्हणजे संघर्ष आलाच. संघर्ष आला, भांडण आलं, सुख आलं, दुःख आलं आणि मजा मस्ती आलीच. तुम्ही लग्नाच्या आधी भेटला होतात की नाही मिस्टरांना?
नाही.
नाही?
नाही.
मग फोटो बघून फक्त?
हो, नाही, देवळात असं बघण्याचा कार्यक्रम झाला.
अच्छा, बघण्याचा कार्यक्रम झालेला.
हो हो.
मग तुम्हाला आधी फोटो दाखवला असेल की?
नाही. मराठी भाषेच्या मुद्द्याची महाराष्ट्रात कुणकुण, प्रकाशरावांचे नाव घेते विलणकरांची सून.
तर मंडळी, आम्ही घेऊन येत आहोत एक नवा कोरा कार्यक्रम, ज्यामध्ये आपण अशा दैनंदिन आयुष्य जगणाऱ्या, आपल्या दृष्टीने सामान्य वाटणाऱ्या पण असामान्य बायकांशी गप्पा मारणार आहोत. ह्या अस्सल मराठमोळ्या बायका असणार आहेत आणि आपण त्यांच्या आनंदी राहण्याचं रहस्य विचारणार आहोत. का इतक्या आनंदी असतात त्या, कसं काय असतात, की त्यांचे काही वेगळे प्रश्न आहेत? तर अशा ह्या गप्पांचा कार्यक्रम आहे ज्याचं नाव आहे बाय मराठमोळी हाय.
आमच्या घरी नाही गेले, मी गेली होती ही घेऊन, म्हैस घेऊन गेली होती. आमच्याकडे म्हैस असायची.
हां, बघायला.
हे मला बघण्यासाठी आलेले आहेत का हे मला कल्पनाच नव्हती.
हां हां हां, म्हणजे बघण्याचा कार्यक्रम खरं तर गुराकडे झालेला आहे. <laughs>
<laughs> हो, एक झाड होतं तिथे आंब्याचं चांगलं, म्हणजे खोबरी आंबा म्हणायचे त्याला.
बर, त्या तिथे तुम्ही थांबलेला.
तिथे होतं. हा, तिथेच भेट झाली आमची. 11 महिने तो जे जे हॉस्पिटलला होता.
अच्छा,
त्याने सांगितलं होतं, मी आल्याशिवाय तुम्ही बघणी करून घ्या, पण मी आल्याशिवाय लग्न करू नका, असं त्या भावाने सांगितलं होतं.
बरोबर.
म्हणजे तो लाड करायचा माझा खूप.
पण मंडळी, यामध्ये तुमचा सहभाग आम्हाला लागणार आहे. म्हणजे या बायकांशी गप्पा मारताना तुम्हाला नेमकं काय ऐकायला बघायला आवडेल, किंवा ते नेमकं काय काम करतात ते बघायला आवडेल, की नेमके कुठल्या गरजा त्यांच्या जास्त आहेत, काय अडचणी आहेत, त्या एवढ्या आनंदी का आहेत, त्यामागचं रहस्य काय आहे, नेमके काय प्रश्न असावेत, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्या आधारित आम्ही आमचा कार्यक्रम रचणार आहोत. तर कमेंट्स करा आणि लवकरच भेटू या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे बाय मराठमोळी हाय.